हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, मस्त अशी तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवली भाजी छान अशी. आता ही गरम केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही छान झाली ती. पांढरे छोले जे असतात त्याची भाजी बनवली होती आपण रात्री. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. खूप दिवस झाले, 2-4 दिवस झाले व्हिडिओ वगैरे काय काढला नाही, पण आता येईल तुम्हाला. कारण की काय होतंय, वायफाय नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ सोडायला जरा उशीर होतोय. काय म्हणायचं, हां. मस्त असं कांदा, लसूण, कोथिंबीर ह्याची ग्रेव्ही करून छान अशी भाजली. शेंगदाण्याचा कूट वाटून घेतलाय मस्तपैकी आणि वाटाणे शिजवून घेतलेत. आपले हे जे वाटाणे असतात ना, भिजवल्यात आणि भिजवून नंतर ना, आणि 2-3 दिवस झालं जर पण भरपूर आलते मला, त्याच्यामुळे बोलता वगैरे येत नाही. मग व्हिडिओ कसा काढायचा म्हणून नाही काढला. काय दिवाळीत सगळे गोड पदार्थ खाऊन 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 जर आले, टेस्ट करून कसं झालंय, कमी जास्त काय. काय काय द्यायचंय? काय खायचंय? वाटाणा. <laughs> हा धर, शिजलाय, खा. शुभ्राला आमच्या वाटाणा खायचं असतं. चला तर, आणि हा आपला मस्तपैकी मसाला मसाला टाकायचा आहे. एक चमचा मसाला टाकला की भाजी छान. तर असं मसाला टाकून हलवून घेतलं आणि आता आपल्याला टाकायच्यात वाटाणे छान असे मस्तपैकी. तेल सुटोस तर चांगले. नको बाळा, तुला नाही येत. मी काढू का व्हिडिओ आणि मी काढू का व्हिडिओ, म्हणून व्हिडिओ काढायचं म्हणलं की शुभ्रा पण मधी मधी करते. आधी वाटाणे टाकून घेतील, मग राहिलेला व्हिडिओ काढते. तसे वाटाणे टाकून घेतले आणि आता शुभ्रा व्हिडिओ काढते. चला तर, तुम्ही शुभ्राचा व्हिडिओ बघितला. शुभ्रा, कसा व्हिडिओ काढलाय तू? आणि काय घेतलं आपण त्या मावशीकडून? छान असं मस्तपैकी मला कानातलं आणि शुभ्राला बांगड्या घेतल्यात. हा, बांगड्या घेतल्यात तिला. आणि आज तिचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. थोडा येडावाकडा काढलाय हलून हलून, पण ती आहेच केवढी, 2-2.5 वर्षाची आणि तिनं व्हिडिओ काढलाय. आम्हाला पण भारी वाटला बघून. आणि जसं आपण बोलन, म्हणजे मी कवा भाजी वगैरे बनवताना म्हणलेली. हाय, नमस्कार सगळ्यांना. मस्तपैकी छान सगळे शब्द त्याच्यात तिनं उच्चारले. जेवढे मी उच्चारते ना तेवढे छान बडा बडा करती असं पण. तर असू द्या, आई आल्या तर इथं आल्या, जेवण केलं आणि आता परत रिटर्न चालले तर इथं, म्हणून म्हणलं काढा व्हिडिओ. आज नाही जेवायला न्यायचं. हम्म? लाडू चिवडा घेतलाय थोडा थोडा. लाडू नाही, नुसतं चिवडा होय का हो?
हा, बघितला का नातीने व्हिडिओ काढलेला?
हा, तिला काय झालं?
<laughs> एवढ्याशा जीवाला सुद्धा व्हिडिओ काढायचं कळतं या. मस्त पैकी छान. आई वाटाण्याची भाजी करती, कवा चण्याची कवा हरभऱ्याची.
तिला काय कळत नाही.
काय का होईना पण म्हणून व्हिडिओ तर काढलाय. चांगला 1.5 मिनिटाचा व्हिडिओ काढलाय. तुम्ही अवश्य हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल कसा काढलाय काय छान असा मस्तपैकी, आहे का नाही? सगळं येत आहे का नाही?
त्यांना म्हणा बघून घ्या मी व्हिडिओ काढलेला.
मी व्हिडिओ काढलाय, लाईक करा.
म्हण की.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हम्म?
मटकीची डाळ केली काय?
मटकीची डाळ केली काय? मी व्हिडिओ काढलाय. जी वाटण ती बोलती, जसं आपण बोलेल ना तसं शुभ्रा बोलती. शुभ्राने आज खूप छान व्हिडिओ काढलाय मस्तपैकी.
मामा.
कुठं जायचंय ग तुला?
मावशीकडे.
मावशीकडे जायचंय वे. मामाकड, मावशीकड का चिवणीकड?
शिवानीकडे, मावशीकडे जायचंय.
आणि वांगीला जायचंय का?
आणि वांगीला जायचंय.
वांगीला कशाला जायचंय?
जायचंय की.
कुणाकडं?
वांगीच्या इकडं, तिकडं, आजोबाकड, मामाकड.
<laughs> तिला सगळं म्हणजे सगळं माहिती आहे. वांगीला आजी आजोबा मामा तिघच राहतात म्हणून ती पण माहिती तिला. मावशी म्हणती इकडं मावशी राहते आणि चिवणीकडे जायचंय म्हणते. ज्याचा व्हिडिओ बघन, ज्याचा फोटो बघन, तिकडंच तिला जायचं असतं, लगी तिकडं निघते ती. तर झालंय आता सगळं, 12 12:30 वाजत आल्यात. काम वगैरे मग अशी 11 वाजताच आवरून झालं. प्यायचं पाणी वगैरे सगळं. मका करायची होती पण काय झालं ह? हा, आपा गेल्यात भिजवा, इऱ्या टाकलेला भिजवावं लागतंय, कारण की नंतर ना मग परत ना त्याचं बाष्पीभवन होऊन उडून जातं, म्हणून मग भिजवावं लागतं. जसं टाकलं तसं अजून 2 पिशव्या टाकायच्या राहिल्या ज्वारीला, पण आपा म्हणलं अगोदर ती भिजवतो आणि मग टाकायची. काय आणली होती ना ती?
कोणाच्या गाडीत तुटले काय माहिती.
वायर आणली, तुटली आली. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. नक्की व्हिडिओ बघा कसा वाटतोय काय तुम्हाला. छान असा शुभ्राचा व्हिडिओ टाकते मस्तपैकी. Bye bye.
मस्तपैकी. नमस्कार.
दिसती का मी?
दिसते.
हाय. छान अशी वाटाण्याची भाजी करायची आहे, वाटाण्याची.
वाटाण्याची भाजी काय चालली ती आता काय करायचे माहिती? वाटाण्याची भाजी करायची.
शेंगदाण्याचा कूट टाकायचा.
शेंगदाण्याचा कूट टाकायचा मस्तपैकी. आता मग मी काय करते, बराबरा करून जातोय.
मसाला टाकलाय तिने हिरवा हिरवा. काय करते मग? मस्तपैकी. आणि काय केले मस्तपैकी पाणी टाकून ओतून मीठ टाकलं. मग हळद तिथे सांगा घेतला. मग मटकीची डाळ करते ते, मटकीची डाळ करते.
वाटाणा.
वाटाणा, मटकी डाळ. हा, वाटाणा काय करते मस्तपैकी. अजून काढून करायचे. मग पाणी ओतून घेतलं तिने मस्तपैकी. आता म्हणून मम्मी काय करते, मम्मी काय करते म्हणून काय
झाला.